हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Global Online Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 5 ऑगस्टला आपला सेटचा रिझल्ट आला आहे आणि आपल्यापैकी खूप विद्यार्थ्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की काही जे यशवंत विद्यार्थी आहेत त्यांचे इंटरव्ह्यू घ्या, <clears throat> त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करा, ज्यामुळे आम्हालाही त्यांची स्ट्रॅटेजीज आणि त्यांनी ज्या पद्धतीनं प्रिपरेशन केलं ते ऐकून आम्हालाही फायदा होईल. तर तुमच्या या विनंतीला मान देऊन आज आम्ही आमच्या ग्लोबल ऑनलाईन क्लासेसच्या विद्यार्थी Asmita Joshi यांचं जे आहे तर पॉलिटिकल सायन्समध्ये सेट यावेळेस ते क्वालिफाय झाल्यात आणि त्यांना आम्ही तुमच्यासोबत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलेलं आहे. तर अस्मिता, खूप खूप आभारी आहे, तुम्ही आमच्या विनंतीला मान दिलात आणि Global ऑनलाईनवर तुमचं मार्गदर्शन जे विद्यार्थ्यांना लाभ देणार आहात त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
Thank you.
तर अस्मिता, थोडक्यात तुमच्याबद्दल सांगा, तुमचं एज्युकेशनल जर्नी, तुम्ही कुठून येता, या सर्व गोष्टी.
नमस्कार. पहिलं तर ग्लोबल ऑनलाईन या प्लॅटफॉर्मचं खूप खूप आभार, कारण आज मी जे काही हे पास झाले, दुसऱ्या प्रयत्नाला मी झाले खरं तर पास, तर ते फक्त आणि फक्त गायडन्समुळे सरांच्या, किंवा त्यांनी पेपर 1 असू दे किंवा 2 असू दे, दोन्ही पेपरला जे काही गायडन्स केले, डेली लेक्चर्स मधून असू देत, मॉक टेस्ट मधून असू देत, तर त्या गायडन्समुळेच आज मी एक्झाम पास आउट होऊ शकले. तर myself Asmita Sachin Joshi, मी कोल्हापूरला राहते. शिवाजी युनिव्हर्सिटीमधून MA complete केलं आणि 2023 पासून मी सेटचा अभ्यास करत होते खरं तर. ग्लोबल ऑनलाईन मी जॉईन करून 1 वर्ष झालं. 1 वर्षभरामध्ये सरांनी पेपर 1चे 2चे जे काही डेली लेक्चर्स घेतले 2 वेळेला ते, आणि मॅथ्सचं जे करून घेतलं, कारण मॅथ्स मला थोडा टफ जात होता, पण मॅथ्सची जी तयारी करून घेतली, एक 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 त्यांनी टॉपिक पूर्णपणे क्लिअरली समजावून सांगितले, एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, पर्सनली सुद्धा ते फोन केला तरी सुद्धा गाईड करायचे. आणि त्याच्यामुळेच आत्ताची ही जी 7 एप्रिलची सेट एक्झाम झाली ती मी पास होऊ शकले, चांगल्या मार्काने पास झाले. त्यासाठी सर तुमचे खूप आभार.
तर अस्मिता, विद्यार्थ्यांना मी तुम्हाला सांगू इच्छितो, अस्मितांना जे आहे ना 2023ला जी सेट झाली त्यावेळेस पेपर 1ला जवळपास 68 मार्क पडले होते, तर पण पेपर 2ला त्यांचा स्कोअर थोडा कमी झाल्यामुळे त्या क्वालिफाय होऊ शकल्या नव्हत्या. पण यावेळेस त्यांनी अशी तयारी केली की पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीमध्ये त्यांनी खूप चांगले मार्क पाडले. तर अस्मिता, विद्यार्थ्यांना तुम्ही ब्रेक करून सांगू शकता की पेपर 1ला काय स्ट्रॅटजी हवी आणि पेपर 2ला काय स्ट्रॅटजी हवी चांगले मार्क स्कोअर करण्यासाठी?
हो, पेपर 1 साठी पहिलं तर म्हणजे मी प्रत्येक टॉपिक वाईज अभ्यास केला, असं नाही की सगळे एकदमच वाचत गेले. आणि पेपर सेकंड मध्ये जे सांगितलं त्यांनी, तर ते 10 जे टॉपिक्स आहेत पॉलिटिकल सायन्सचे, त्या 10 टॉपिक साठी वेगवेगळे बुक्स सांगितले होते मॅडमनी पहिलं तर. तर ते बुक्स आपल्याला एक्झाम पर्यंत एवढे मोठे मोठे बुक्स पूर्ण वाचणं शक्य नसते, त्याच्यामुळे मी ते सगळे बुक्स मधून माझे शॉर्ट नोट्स तयार केले पर्सनली.
आणि एक्झाम पर्यंत ते सगळे शॉर्ट नोट्स मी रिवाइज करत राहिले, सारखे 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 तेच वाचत राहिले. त्यामुळे सेकंड पेपरची चांगली तयारी झाली. आणि मॅडमांनी मेन म्हणजे जे क्वेश्चन आन्सरच्या फॉर्ममध्ये जे लेक्चर्स घेतले त्याच्यामुळे खूप प्रश्न आणि खूप प्रश्नांची उत्तरं आम्हाला क्लिअरली समजली पण, आणि त्याच्यामुळे जास्त चांगली तयारी झाली. आणि पेपर फर्स्टचं म्हणाल तर जो एक पॅरेग्राफचा जो भाग असतो, तर मी रोज डेली 2 पॅरेग्राफ्स तर हेच सोडवतच होते. त्याच्यामुळे पॅरेग्राफची चांगली तयारी झाली माझी आणि त्याच्यामध्ये चांगले मार्क्स आले मला एक्झामला. आणि मॅथ्सचं म्हटलं तर मॅथ्सचे अक्षदा मॅडमांचे लेक्चर जे होते त्यांची खूप हेल्प झाली आणि त्याच्यामुळे मॅथ्सचे पण जे टॉपिक्स होते ते टॉपिक्स मधले रोज एक 2 क्वेश्चन तरी प्रत्येक टॉपिकवर मी सोडवतच होते. कारण अगदी एक्झामला 1 महिना राहिला की मग तुम्ही मॅथ्सची तयारी करायला घेतली तर ते शक्य नसते. त्याच्यामुळे आतापासूनच जे स्टुडंट्स तयारी करत असतील तर त्यांना मला असं सांगायचं की आतापासूनच तुम्ही डेली एखादा उतारा आणि रोज मॅथ्सच्या कुठल्याही टॉपिकवरचे 1-2 क्वेश्चन जर तुम्ही सोडवले तर ते एक्झाम पर्यंत व्यवस्थित कव्हरअप होऊन जाते मॅथ्स आणि पॅरेग्राफचा विषय. आणि बाकीचे टॉपिक्स आहेत त्याच्यावर जे आपले क्लासमधले जे नोट्स आहेत तेच मी प्रॉपर फॉलो केले. असं काही वेगळे कुठले मी नोट्स बाहेरचे घेतले नव्हते. आपले ग्लोबल ऑनलाईनचे जे नोट्स आहेत 10 टॉपिकवरचे तेच सगळे मी वाचत होते एक्झाम पर्यंत, कारण ते नोट्स पण शॉर्ट शॉर्ट मध्येच आहेत, असे काही खूप मोठं नाही आहे की बाबा खूप वाचायला लागेल. त्यामुळे ते 10 टॉपिक्सवरचे ते मी करत होते नोट्स फॉलो. आणि बाकी दायमाचं एक बुक आहे ते पण मला सरांनीच सांगितलं होतं. तर ते दायमाचं बुक मधले ते मी 10 टॉपिक केले. आणि बाकी आपले लेक्चर आणि हे एवढं जरी फॉलो केलं तरी पण पेपर फर्स्टला सफिशियंट आहे. कारण ज्यावेळी मी पहिल्यांदा दिली होती 2023ला एक्झाम, त्यावेळी मी फक्त एवढाच केला होता, तर माझा 68 स्कोर आला होता फक्त एवढ्या ह्याच्यावर. हे सोडून दुसरं असं काही मी केलं नव्हतं. आणि सेकंड पेपरला मात्र मी माझे शॉर्ट नोट्स काढले होते सगळे बुक्स वाचून.
ऑलराईट.
म्हणजे तुम्ही जी बुक लिस्ट पाठवली होती की बाबा हे बुक्स फॉलो करा ह्या टॉपिकवर, मग ते पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन असू दे किंवा इंटरनॅशनल पॉलिटिक्स असू दे किंवा थिंकर्सवरचं बुक आपलं, तर त्या सगळ्या बुक्स मधले मी माझे माझे शॉर्ट नोट्स काढले होते.
तर विद्यार्थ्यांनो, जर जसं अस्मिताने आता सांगितलंय ती बुक लिस्ट मी जी आहे तर त्या लिहून देतीलच, ती आपण ह्या कमेंट सेक्शनमध्ये टाकू किंवा मग तुम्ही मला पर्सनली मेसेज करा आणि तिथे मी तुम्हाला ती पाठवेल.
हो हो,
आता तुमच्या जर शॉर्ट नोट्स असतील, त्याचे जर काही सॉफ्ट कॉपीज असतील तर त्या पण अस्मिता तुम्ही द्या, आपण त्या विद्यार्थ्यांना सर्क्युलेट करू शकू नाही का, पेपर वन झाले जे काही असतील तर त्या सर्व गोष्टी तिथे असतील.
चालेल, मी ग्रुपवर टाकेन. हो.
तर अस्मिता एकदा हे सांगा की समजा आता फ्रेश कुणीतरी सुरुवात करते परीक्षेला, म्हणजे आता जूनची एक्झाम झाली, काही विद्यार्थी पास होत आहेत किंवा मग फर्स्ट इयर मधून त्यांना जे आहे ते सुरुवात करायची प्रिपरेशनसाठी, तर त्यांनी कशा पद्धतीने सुरुवात करावी?
हा हा, तर त्यांनी पहिलं तर जी आपली ती वाचायला घेतली तरी चालेल. म्हणजे ते बुक्स वाचायला आता त्यांच्याकडे टाइम आहे, तर ते सगळे बुक वाचून मेन जे वाटतं मुद्दा, तर त्याप्रमाणे त्यांनी शॉर्ट नोट्स काढायला सुरू केली तर चांगलं आहे. म्हणजे ते एक्झाम पर्यंत त्यांना रिवाईज करता येईल. परत परत पुस्तकं वाचायची गरज नाही, कारण एक्झामच्या वेळी 1-1.5 महिना एक्झामला राहिलेला असला की ते वाचणं काही शक्य नसते. परत मॅथ्सचे आपले लेक्चर्स जे आहेत युट्यूबवर वगैरे थोडे पण त्याच्या थ्रू सोडवून, कारण ते कसं अगदी मुद्देसूद त्यांनी फॉर्म्युला वगैरे सगळं सांगितलेलं आहे त्या लेक्चर्समध्ये, त्यामुळे ते फॉर्म्युला आतापासून तुम्ही हे करायला सुरू केलं मॅथ्सचे सोडवायला प्रॉब्लेम्स थोडे तरी चांगलं आहे.
राईट. तर विद्यार्थी मित्रांनो, जसे अस्मिता सांगतायत, आपल्याकडे ना 2 बॅचेस रेग्युलर पॅरलली रन होतात.
म्हणजे त्यांची तयारी.
बाकीची थिअरी युनिटसाठी एक वेगळी बॅच असते आणि मॅथ्सची जी बॅच आहे ती एक वेगळी असते. त्यामुळे तुमचं जे आहे ना वर्षभर आपण प्रिपरेशन करून घेतो. आणि बहुतेक यावेळेस जर आता आपला जो हा एक सक्सेस व्हिडिओ आहे तो जवळपास खूप साऱ्या विद्यार्थ्यांना यावेळेस पेपर 1 मध्ये मार्क कमी आले 2024 ला ओव्हरऑल मार्क्स, पण ग्लोबल ऑनलाईनवर ऑलमोस्ट 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 70 पेक्षा जास्त मार्क आले. ग्रुप्समध्ये लोकांनी शेअर केले, जवळपास 76, 74, 72 हा नॉर्म आहे म्हणजे, आणि 60 पेक्षा कमी.
पेपर टफ.
हा राईट, त्यावेळेस पेपर टफ होता. एक्झॅक्टली पेपर 1 जो आहे ना तो थोडासा टफ होता, पण ओव्हरऑल काय होतं हे पण लक्षात घ्या, जर जास्त मार्क नाही पडले आणि पेपर टफ आला तर काय होतं की मेरिट पण थोडंसं खाली येतं. राईट. तर अस्मिता, पेपर 1 साठी तुम्ही एक पुस्तकाचं नाव सांगितलं, दायमा, राईट, मराठीमध्ये आहे ना हे, राईट.
हो.
आणि दुसरा जे पुस्तक आहे, राईट, इंग्लिशमध्ये कुठलं पुस्तक तुम्ही वापरलंय का इंग्लिशसाठी, जर जे लोकांना इंग्लिश मीडियमसाठी
हा, नाही, म्हणजे मी तर दायमाच केलं.
तुम्ही? ओके. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही इंग्लिशमधनं प्रिपरेशन करत असाल तर KVS Madan हे एक पुस्तक असतं, राईट, ज्यांना ते स्टँडर्ड बुक आहे. आणि जर मराठीतून मला तरी, मी पण विद्यार्थ्यांना नेहमी हेच रिकमेंड करतो की दायमा हे बुक तुम्ही वापरा, ते थोडंसं स्टँडर्ड वाटतं, राईट. आणि नोट्स वगैरे ह्या गोष्टी तर आहेत. आणि आणखीन दुसरं मॉक टेस्ट आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स याचा कसा उपयोग होतो प्रिपरेशनसाठी?
हा, एक्झामच्या 1-1.5 महिना आधी जे मॉक टेस्ट घेतले ना त्याच्यातले भरपूर क्वेश्चन एक्झामला आलेले मला तरी दिसले, म्हणजे त्याच्या रिलेटेड क्वेश्चन.
राईट,
हा, त्याच्यामुळं मॉक टेस्टचा खूप जास्त फायदा होतो, कारण इतके क्वेश्चन गोळा करणं पर्सनली आपल्याला शक्य नसते. त्याच्यामुळे जे तुम्ही रोज मॉक टेस्ट टाकता त्याचा मला तरी दोन्ही पेपरला खूप फायदा झाला. आणि पॉलिटिकल सायन्सला तर मॅडमनी क्वेश्चन आन्सर फॉर्म मध्येच लेक्चर घेतले होते, त्याच्यामुळे त्याच्यातूनही आमचे भरपूर क्वेश्चन हे झाले. जवळजवळ 1000-1500च्या वर क्वेश्चन होऊन जातात मॉक टेस्ट मधून दोन.
एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे त्याचा
मित्रांनो, आपल्याकडे पेपर 1 साठी पण मॉक टेस्ट आहे. जवळपास पेपर 1 साठी तर खूप मॉक टेस्ट आहे, जवळपास 50 मॉक टेस्ट आपण घेतो. आणि पेपर 2 साठी सुद्धा यावेळेस आपण 20 मॉक टेस्ट घेतले होते पॉलिटिकल सायन्स साठी, राईट. आणि पूर्ण अपडेटेड क्वेश्चन्स त्यात होते. तर जसं अस्मिता सांगतायत की त्यातनंच प्रश्न किंवा त्या रिलेटेड प्रश्न येतात. मॉक टेस्ट किंवा या गोष्टीचा काय फायदा होतो की तुम्हाला असं होत नाही की परीक्षेला जाऊन अचानक अरे हे काय विचारलंय, राईट. फॅमिलियर प्रश्न तुम्हाला दिसतात.
आधी प्रॅक्टिस झालेली असते क्वेश्चन आन्सर सोडवायची, त्याच्यामुळे एक्झामला गेल्यावर असं काही फार वेगळं किंवा असं नाही वाटत, कारण आधी आपण 1-1.5 महिना सोडवतच आलेलो असतोय ते क्वेश्चन आन्सर, त्याच्यामुळे आपल्याला ती प्रॅक्टिस पण होऊन जाते त्यामधून.
एक्झॅक्टली, ठीक आहे. तर धन्यवाद अस्मिता, आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात. तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा आमच्याकडून, PhD झालं किंवा तुमच्या फुल टाइम जॉबसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली नवीन बॅच जे आहे तर ते आता चालू होत आहेत या वीकमध्ये, तर तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर आहे किंवा कमेंटमध्ये मी तो नंबर लिहिला आहे, तो नंबर तुम्ही त्या नंबरवर आणि ग्लोबल ऑनलाईन ॲप थ्रू तुम्ही जॉईन करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे जरी ऑनलाईन क्लास असला तर एक चांगली गोष्ट जी आहे तर ती म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण चॅटिंग, तुम्ही कधी शिक्षकांना कॉल करू शकता, कधी मला कॉल करू शकता किंवा आमच्या ॲडमिनना कॉल करू शकता. कुठलाही प्रॉब्लेम असेल तर आम्ही तो सॉल्व्ह करतोच, किंवा काही किती क्रिटिकल प्रॉब्लेम असतात तर एक सिम्पल एक्झाम्पल मी सांगतो. अस्मिता ज्या आहेत तर त्या आधी 2023 ला आपल्याकडे होत्या, पेपर 1 मध्ये त्यांचा खूप चांगला स्कोर आला आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की सर पेपर 2 चे पण तुम्ही लाईव्ह क्लासेस चालू करा, राईट. मला आठवतंय. हा, तर मी त्यांना म्हटलं की
आणि सरांनी माझ्या रिक्वेस्टला मान देऊन लगेच सुरू केले आणि स्वाती मॅडमनी खूप छान तयारी करून घेतली. आणि लेक्चर सोडून किंवा मॉक टेस्ट सोडून जरी काही प्रॉब्लेम असेल आपल्याला की बाबा कसा अभ्यास करू किंवा एक्झामच्या आधी टेन्शन येतं की बाबा आपलं हे राहिलंय का, तर मॅमना मी पर्सनली फोन केला होता की मॅम असं असं आहे आणि इतकेच दिवस राहिलेत आता एक्झामला, तर मी आता ह्या एवढ्या दिवसांचा कसा उपयोग करू शकते, जास्तीत जास्त अभ्यास कसा करू. तर मॅडमनी पर्सनली सुद्धा फोनवरून सुद्धा मला इतकं छान गाईड केलं. आणि अक्षता मॅडमनी सुद्धा मॅथ्सचे प्रॉब्लेम आम्हाला पर्सनल त्यांच्या नंबरवर पाठवून ते आम्हाला लगेच त्याचं सोल्युशन पाठवायचे. त्याच्यामुळे असं नाही की फक्त लेक्चर पुरतच असतंय, तर अदरवाईज पण आपण कॉल करून प्रॉब्लेम विचारले तर त्याचं पण आपल्याला तिथे हे.
धन्यवाद अस्मिता, तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा आणि आम्हाला आणि आमच्या विद्यार्थ्यांना वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
ग्लोबल ऑनलाईनचे पण मी आभार मानते एकदा की आज मी त्यांच्यामुळे पास झाले.
<laughs>